नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पुणे बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गाची रुंदीकरणाचे काम गतीने सुरू आहे. कोगनोळी फाटा ते बेळगावपर्यंतचे काम सध्या गतिमान पद्धतीने केले जात आहे. या मार्गावर मांगूर फाटा या ठिकाणी भराव टाकून वेदगंगा नदीवर पूल उभारला जाणार होता. यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेऊन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, समरजित घाटगे यांच्यासह कृती समिती व शेतकऱ्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. भराव हटवून पिलर उभा करण्याची मागणी केली होती. याला प्रत्यक्ष मंजुरी मिळाली असून पिलर पुलासह आता दोन्ही बाजूच्या सेवा रस्त्यांची उंची देखील वाढणार आहे. यामुळे पावसाळ्यात येणाऱ्या महापुरामुळे नुकसानीचा धोका टळणार आहे, अशी माहिती हालशुगरचे चेअरमन एम पी पाटील यांनी दिली. मांगूर फाटा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे अधिकारी व हालशुगरचे पदाधिकारी, संचालक व परिसरातील शेतकरी यांच्या वतीने पत्रकार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतल्यानंतर ते बोलत होते. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे अधिकारी अजित बोगान यांनी मागणीनुसार पिलर उभा करण्यासाठी सर्व तांत्रिक बाबींचा अभ्यास करण्यात आला. यानंतर वेदगंगा नदीच्या उत्तरेला तीनशे मीटर पूल उभारला जाणार आहे. महामार्गाच्या सहा पदरी रस्त्यासह दोन्ही बाजूला सेवा रस्ते असे पंचावन्न मीटरचा रस्ता एकाच उंचीवर होणार आहे. या कामासाठी सुमारे पन्नास कोटीचा साधारण खर्च येणार असून टेंडर प्रक्रिया पूर्ण होताच कामाला सुरुवात होणार आहे, असे सांगितले. याप्रसंगी बोलताना हालशुगरचे माजी संचालक किरण निकोडे म्हणाले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, समरजित घाटगे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दीड वर्षापासून या कामासाठी पाठपुरावा चालू होता. दिल्ली येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटून निर्माण होणाऱ्या अडचणी निदर्शनास आणून दिल्या होत्या. याला आता प्रत्यक्ष यश आले असून कामाला मंजुरी मिळाली आहे. मागणीनुसार अधिकाऱ्यांनी सर्वे करून प्रत्यक्ष कामाला मंजुरी मिळवली आहे. पिलर पूल वाढत असताना सेवा रस्त्याची उंची देखील वाढवली गेली आहे. यामुळे महापुराच्या काळात सेवा रस्ते देखील पाण्याखाली जाणार नाहीत. यामुळे मार्गावर वाहतुकीला कोणताच अडथळा येणार नाही, हे विशेष आहे. मागणीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने आराखडा बनवला गेला आहे. हे काम टेंडर प्रक्रिया झाल्यानंतर वर्षभरात पूर्ण होणार आहे, असे सांगितले. यावेळी हालशुगरचे संचालक प्रकाश शिंदे, अविनाश पाटील, समित सासने, श्रीकांत बन्ने, रावसाहेब फराळे, विनायक पाटील, सुहास घुगे, एस एस ढवणे, सिद्धू नराटे, आनंदा यादव, नासिर खान इनामदार, दत्तात्रय वडगावे, सागर देसाई, गणपती गाडीवडर, वनमाळी कदम, अनिल खाडे, अमोल माळी, मधुकर पाटील, किशोर हरदारे, उमेश निकाडे, दादासाहेब पाटील, मच्छिंद्र निकाडे, वसंत बुधाडे, के वाय मगदुम, अर्जुन मगदुम, शशिकांत पवार, बाळासाहेब वैराट, आनंद मगदुम, राजाराम पाटील, आदिनाथ माने, बाळासो पाटील, शिवाजी मगदूम, प्रकाश वैराट, अशोक कांबळे, धनाजी कमते, विनोद चौगले, गुरुनाथ कमते, आप्पा गोड्याप्पा, बाळू वैराट यांच्यासह शेतकरी व अधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.